श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण सोमवारला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचं आणि धार्मिक महत्त्व आहे. श्रावण महिन्यालाच आपण हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व देत असतो. हा दिवस भगवान शिव आणि देवी पार्वतीला समर्पित असतो. या शुभ दिवशी भक्त उपवास करतात आणि मोठ्या भक्तीने आणि समर्पणाने भगवान शिवाची प्रार्थना करतात. भगवान शंकरांना प्रिय असणारा हा श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. महादेवांना समर्पित असणारी विविध व्रतवैकल्य याच महिन्यात केली जातात. हा संपूर्ण महिना भगवान शंकरांचाच असतो. ही व्रतवैकल्य मनोभावे केल्याने भगवान शंकराची आपल्यावर कृपा होते. श्रावण महिन्यात दरवर्षी 4 श्रावणी सोमवार येतात, परंतु यंदाच्या श्रावण महिन्यात 5 श्रावणी सोमवार आहेत. या काळात देशातील भगवान शंकराची 12 प्रसिद्ध ज्योतिर्लिंग असंख्य भाविक भेट देतात आणि महादेवाची मनोभावे आपण सर्वच पूजा करत असतो. पहिला जो श्रावणी सोमवार आहे तर तो 5 ऑगस्टला झाला, त्यानंतर दुसरा 12 ऑगस्टला झाला, त्यानंतर आता आलेला आहे तो म्हणजे तिसरा श्रावणी सोमवार आणि हा आहे 19 ऑगस्टला. याच दिवशी आहे रक्षाबंधन आणि त्याचबरोबर नारळी पौर्णिमा आणि ह्या दिवशी आहे शिवामूठ मुगाची. त्यामुळे हिरवे मूग जे आहे तर ते आपण सर्वांनीच भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. नारळी पौर्णिमा हा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. महाराष्ट्र आणि कोकण व्यतिरिक्त हा सण गोवा आणि गुजरातच्या किनारपट्टीच्या भागातही साजरा केला जातो. इथे कोळी समाज नारळी पौर्णिमा हा सण आनंदाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करतात. नारळी हा शब्द नारळापासून आला आहे, जो नारळी पौर्णिमेचे मुख्य प्रतीक आहे. देशाच्या इतर भागात हा दिवस श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन अशा या वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेचे जे प्रारंभ आहे 19 ऑगस्ट रोजी पहाटे 3:04 सुरू होईल आणि याच दिवशी रात्री 11:55 नारळी पौर्णिमेची समाप्ती होणार आहे. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवाची पूजा करण्याची सुद्धा परंपरा आहे. असं मानलं जातं की नारळाचे 3 डोळे भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी संबंधित आहे. आणि यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात ही श्रावणी सोमवारीच झाली. पहिला श्रावणी सोमवार अगदी उत्साहात आणि आनंदात आपण सर्वांनीच व्रताचरण केला, त्याचबरोबर दुसराही केला. अनेकांनी या दिवशी शिवमंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घेतले, पूजन केले. विविध पद्धतीने यथासांग आपण दूध अभिषेक आणि जलाभिषेक देखील केला. शिवपूजनासाठी श्रावण महिना सर्वोत्तम मानला जातो. या तिसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत. आपल्या घरामध्ये जे काही दोष, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य असतात ते दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो.
पण श्रावण महिन्यामध्ये जे शिवतत्व असतात हे पृथ्वी तलावरती अनेक पटीने सक्रिय असतात. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये काही उपायसुद्धा करू शकतो आणि यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास देखील दूर होत असतात. बघा, या पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व असतं. आपल्या आजूबाजूला जर पवित्र नदी असेल, जर तिथे आपण ह्या पवित्र दिवशी स्नान केलं तर आपल्या आजूबाजूची जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती नष्ट होण्यासाठी तितकीच मदत होत असते. तर या श्रावणी सोमवारच्या तिसऱ्या सोमवारी आपल्याला जर तुम्हाला शक्य असेल तर पवित्र नदींमध्ये स्नान करायचं आहे, पण प्रत्येकालाच ते शक्य नसतं. त्यासाठीच आपले जे पुराण आहे त्यामध्ये आपल्याला काही नियम सांगितलेले असतात आणि ह्या नियमांच्या अंतर्गत आणि ह्या आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर त्याचं अनन्यसाधारण पुण्य हे आपल्याला मिळत असतं. तर त्यामुळेच आपल्याला हा जो उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आपल्या आजूबाजूला जो शत्रुपीडांचा त्रास असतो, शत्रू म्हणजेच काय, तर काही अशी लोकं असतात त्यांना आपली प्रगती बघवत नाही, त्यांची नजर ही आपल्या घराला लागते, मुलाबाळांना लागते, घरातील व्यक्तींना लागते. याला आपण शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष किंवा मग यामुळे काय होतं की आपल्या घराची प्रगती थांबून जाते. घरामध्ये पितृदोष तयारसुद्धा होऊ शकतो, वास्तुदोष असतो, नकारात्मकता असते, वाईट बाधा, करणी बाधा, जे काही त्रास आपल्या अवतीभोवती असतात त्यामुळे आपला स्वभाव जो आहे तर तो नेहमी वारंवार बदलत असतो, चिडचिडा होऊन जातो, कधी हट्टी होऊन जातो. या ज्या काही समस्यांना आपण सामोरे जात असतो तर आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की हिंदू धर्मामध्ये, आपल्या हिंदू धर्मात आंघोळीला विशेष महत्त्व दिलं जातं. यामुळे आपल्या आजूबाजूची जी काही नकारात्मकता किंवा करणी बाधा आपल्या मध्ये काही कोणी केलेली असेल तर ते सर्व दूर होण्यासाठी सुद्धा मदत होत असते. तर आता आपल्याला हा जो उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा आहे त्याची आपण माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये जर हा तुम्हाला उपाय करता आला तर अतिशय उत्तम. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी 3:30 वाजल्यापासून ते 5:30चा जो कालावधी असतो यावेळेस ज्या दैवी शक्ती असतात ना तर त्या अनन्यसाधारणपणे जागृत असतात आणि त्या दैवी शक्तींचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. त्यामुळे आपल्याला ब्रह्ममुहूर्तामध्ये हा जो उपाय आहे तो करणं शक्य असेल तर त्यावेळेस करा, नाहीतर मग तुम्ही एक 7 वाजेपर्यंत 8 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि त्याचबरोबर तुम्हाला भगवान शिवशंकरांचं स्मरण करायचं आहे, कारण या दिवशी पौर्णिमा देखील आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून शिवशंकरांचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, त्याचबरोबर ओम नमो नारायणा.
अशा पद्धतीने आपल्याला स्मरण करून किंवा ओम विष्णवे नमः, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्रीराम जय राम जय जय राम याचं मंत्राचं स्मरण करून आपल्याला आंघोळीसाठी जायचं आहे आणि आंघोळीसाठी गेल्यानंतर आपल्याला त्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत. आता कोणकोणत्या वस्तू आहेत ते बघा. सर्वात प्रथम तुम्हाला माहिती आहे की जे दूध आहे तर ते भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला सर्वात प्रथम थोडंसं गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते तुम्हाला जे आंघोळीचं पाणी आहे त्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुरटी जी आहे तर ती आपल्या अवतीभोवती जे काही नकारात्मकता आहे तर ते नष्ट करण्याचं काम करत असते. त्यामुळे थोडीशी तुरटी तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुलाबाचं अत्तर आपल्याला थोडंसं त्यामध्ये टाकायचं आहे. तुमच्याकडे जे कोणतं अत्तर असेल ते तुम्ही टाकू शकता. आता कोणकोणत्या वस्तू सांगितल्या आहेत ते बघा. दूध, तुरटी आणि गुलाबाचं अत्तर आपल्याला टाकायचं आहे. दुधामुळे आपला चंद्रग्रह मजबूत होतो, आपलं मन हे शांत होतं. तुरटीमुळे आपल्या आजूबाजूचे जे काही त्रास, दोष, नकारात्मकता आहे तर ते सुद्धा नष्ट होते आणि अंतरामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपला शुक्रग्रह हा मजबूत होत असतो. हे सर्व फायदे आपल्याला मिळतात ज्यावेळेस आपण या वस्तू टाकून आंघोळ करतो. आंघोळ करत असताना मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवून ओम नमो नारायणा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय, श्रीराम जय राम जय जय राम, श्री शिवाय नमस्तुभ्यम यापैकी कोणत्याही एका मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना एक पॉझिटिव्ह विचार मनामध्ये ठेवायचा आणि ज्यावेळेस आपण हे उपाय वारंवार करतो त्यावेळेस त्याचे फायदे आपल्याला होतात. एकदा करायचा आणि त्यानंतर करायचा नाही, सोडून द्यायचा, त्याचे कोणतेही फायदे आपल्याला होत नाही. त्यासाठी हे उपाय आपल्याला वारंवार वारंवार करायचे असतात, त्यावेळेसच आपल्याला त्याचे फायदे हे बघायला मिळत असतात. तर अशा पद्धतीने आपल्या अवतीभोवतीचे जे काही दोष, नकारात्मकता, शत्रुपीडा, करणी बाधा, वास्तुदोष, पितृदोष जे काही आहे तर ते दूर होऊन आपल्या मनातील ज्या काही कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण होण्यासाठी खूप फायदा होईल. तर हा जो उपाय आहे तर तो उद्या आपल्याला तिसऱ्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर आणि फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा. त्याचबरोबर यथासांग आपल्याला जमेल त्या पद्धतीने आपल्या आपल्या घरामध्ये भगवान शिवशंकरांचं पूजन हे करायचं आहे. बेलपत्र, धतुरा, भस्म सर्वच आपल्याला त्यांना अर्पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी दारिद्र्यदहन शिवस्तोत्रमचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. या सर्व सेवा करा आणि त्याचबरोबर उपाय करा, नक्कीच त्याचे फायदे होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.